आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना रोहनदादा लाड यांच्या हस्ते शालेय उपयोगी साहित्य व खाऊ वाटप. आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कुंडलमधील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य व खाऊ वाटप युवा नेते रोहन लाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोहन लाड म्हणाले की, स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे यासाठी भारती विद्यापीठाची स्थापना केली. त्यांच्या समाजसेवेचा वारसा जपत आज आमदार विश्वजित कदम हे गोरगरीब जनतेची सेवा करत आहेत. गोरगरिबांची मुले आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी ते प्रयत्न करत असतात. याचाच भाग म्हणून आज आम्ही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शालेय साहित्याचे वाटप करून ही शिक्षणाची गंगा पुढे घेऊन जात आहे. जी गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही शिक्षणासाठी लागेल ती मदत करू, असे ते यावेळी शेवटी म्हणाले. यावेळी माजी सभापती राजेंद्र खारगे, विक्रम लाड, दशरथ लाड, प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.